फक्त काही ग्रॅम केशर तुम्हाला लाखोंची कमाई करून देऊ शकतं. विश्वास बसत नाही ना? मग हे ऐका. सुरुवात होते शेतात फुलांच्या लागवडीपासून. हातानं केशरच्या किंसऱ्या गोळा केल्या जातात. या किंसऱ्या फार नाजूक असल्यामुळे त्यांना काळजीपूर्वक वेगळं करून वाळवलं जातं. वाळवणी प्रक्रियेनंतर उच्च दर्जाचं शुद्ध आणि सुगंधी केशर निवडून पॅक केलं जातं. पॅकिंगनंतर हे केशर एअरटाईट कंटेनरमध्ये सील करून जगभर निर्यात केलं जातं. भारतामधील सर्वाधिक केशर उत्पादन काश्मीरमध्ये होतं आणि भारतातून केशर मुख्यत्वे यू ए ई या देशांमध्ये निर्यात केलं जातं आणि त्याच्या कंटेनरचे दार बंद करून आपण त्याला सील करतो. आणि अशाच इम्पोर्ट एक्सपोर्टच्या नवनवीन रील्स पाहण्यासाठी आताच मला फॉलो करा आणि शेअर करा तुमच्या त्या मित्राला ज्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेस करायचा आहे.